आता कोरेगावात मिळणार, सातारा, पुणे, मुंबई येथे मिळणारे शून्य ते पाच वर्ष वयोगटातील मुलामुलींचे फॅन्सी ड्रेस, चप्पल, बूट, गॉगल्स, सर्व प्रकारची खेळणी कोरेगावातही अल्पदरात मिळणार. आप्पाज किड्स मॉलचे शानदार उद्घाटन. कोरेगाव नगरीचे सुपुत्र शेखर शेलार आप्पा व त्यांचे चिरंजीव प्रसाद शेलार यांनी कोरेगाव शहरातील गजबजलेल्या बाजारपेठ परिसरातील गणेश मंदिरासमोर आप्पाज किड्स मॉल या लहान मुलांच्या शून्य ते पाच वर्ष वयोगटाच्या मुलामुलींचे फॅन्सी ड्रेस, चप्पल, बूट, गॉगल, सर्व प्रकारची खेळणी, पाळणे, डायपर, टॉवेल्स, गोधडी व इतर गरजेच्या अनेक वस्तू मिळण्याचे आप्पाज किड्स मॉल्स हे मॉलचे शानदार उद्घाटन भैरवनाथ यात्रा कमिटीचे अध्यक्ष शहाजीराव बर्गे काका व विविध मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले. यावेळी यात्रा कमिटीचे अध्यक्ष शहाजीराव बर्गे काका यांच्या हस्ते फीत कापून व शहाजीराव बर्गे, संजय बर्गे आप्पा, पी एस I Deepakrao Barge, Kiran Bhosale Anna, Shri Shinde यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून शानदार उद्घाटन पार पडले. यावेळी उद्घाटन प्रसंगी खरेदी विक्री संघाचे संचालक अमरसिंह बर्गे, माजी ग्रामपंचायत सदस्य राहुल फत्तेसिंह बर्गे, राहुल संभाजीराव बर्गे, माजी उपनगराध्यक्ष जयवंतप्पा पवार, विद्यमान उपनगराध्यक्ष राहुल रघुनाथ बर्गे, नगरसेवक ॲडव्होकेट अमोल भूतकर, श्रीरंग बर्गे, भूषण सुतार, दीपक पवार, धनंजय बर्गे, श्री शिंदे, विजय बर्गे, श्री पाटोळे, अशोक बर्गे, सूरज निंबाळकर यांच्यासह विविध संस्थांचे पदाधिकारी, ग्रामपंचायत सदस्य व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आप्पाज किड्स मॉलमध्ये असणाऱ्या विविध वस्तूंची माहिती देताना प्रसाद शेलार यांनी ग्राहकांना एकदा अवश्य भेट देऊन आम्हाला सेवा करण्याची संधी द्यावी असे आवाहन केले.
करून घ्यायचं. दूध आहे.
शंभर टक्के येणार.
मी मग तरी म्हणतो दोन तीन दिवस दिसला नाहीस.
मदत लागेल ती आप्पासाहेबांना ते करायची.
एकदम नवीन.
नमस्कार, मी प्रसाद शेखर शेलार. आपल्या इथे कोरेगाव शहरात प्रथमच आपण आणलेलं आहे एक ते पाच वर्षाच्या मुलां मुलींसाठी सर्व प्रकारची खेळणी, कपडे, ड्रेस, पाळणे, सायकल्स आणि सर्व प्रकारचे लहान मुलांना लागणारे गिफ्ट्स देखील आपण घेऊन आलेलो आहोत. तर आजच आपल्या शॉपचे उद्घाटन दिनांक पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी झालेले आहे. तर आम्हाला आपल्या सर्वांची सेवा करण्यासाठी संधी द्यावी व लवकरात लवकर आपल्या शॉपला व्हिजिट करून दिवाळीसाठी नवनवीन कपडे मुलांसाठी खरेदी करून त्यांना वाढदिवसासाठी खेळणी वगैरे गिफ्ट देण्यासाठी आपण आपल्या सेवेत आजपासून रुजू होत आहोत. आपल्या दुकानचे नाव आप्पाज किड्स मॉल हे आहे. आपले दुकान हे गणपती मन मंदिरासमोर बाजारपेठ कोरेगाव येथे आहे. आपल्या इथे एक ते पाच वर्षापर्यंत सर्व प्रकारचे ड्रेस, फॅन्सी ड्रेस, कपडे, ड्रेस, चप्पल, बूट, खेळणी, पाळणे आणि लहान एक ते पाच वर्षासाठी मुलांना लागणारे सर्व प्रकारचे गॉगल, डायपर, ज्या सर्व काही गोष्टी एक ते पाच वर्ष मुलांना लागतात त्या सर्व प्रकारच्या गोष्टी आपण आपल्या दुकानात ठेवलेल्या आहेत.
डायपर.